नमस्कार, पुन्हा एकदा स्वागत आहे आमच्या Techpatil यूट्यूब चॅनलमध्ये. अंगणवाडी सेविका व मदतनीस यांच्याविषयीची बातमी आहे. अमरावती विधानसभा निवडणुकीपूर्वी महायुती सरकारने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना आणली. याच लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून महायुती सरकारला घवघवीत यश मिळाले. मात्र आता या योजनेच्या लाभार्थ्यांची पडताळणी सुरू असून पुन्हा पात्र अपात्र महिलांचा सर्वे करून त्यांची नावे कमी करण्यासाठी अंगणवाडी सेविकांना सर्वे करण्याचे काम दिले आहे. मात्र यावर काही अंगणवाडी सेविकांनी बहिष्कार टाकला आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी महिलांची संख्या जानेवारी महिन्यात 5 लाखांनी घटली आहे. डिसेंबर महिन्यात लाडक्या बहिणीची संख्या 2 कोटी 46 लाख इतकी होती, तर जानेवारी महिन्यात लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांची संख्या 2 कोटी 41 लाख आहे. या योजनेसंबंधी पडताळणी सुरू असल्याने नव्याने सर्वे होणार आहे. ती जबाबदारी पुन्हा अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांच्यावर देण्यात आली आहे. मात्र अमरावती जिल्ह्यातील अंगणवाडी सेविकांनी सर्वेक्षणावर बहिष्कार टाकला आहे. यामुळे गावात महिलांमध्ये भांडणे लागतील. महिलांची नावे कमी करण्याचे काम आम्ही करणार नाही. लाडकी बहीण योजना सुरू करण्यापूर्वी प्रति अर्ज 50 रुपयेप्रमाणे सरकारने मानधन देण्याचे मान्य केले होते. मात्र अद्यापपर्यंत ती रक्कम मिळालेली नाही. ती देण्यात यावी अशी मागणी अंगणवाडी सेविकांनी केली आहे. लाडक्या बहिणीचे अपात्रतेचे निकष ठरवून देत येत्या 8 दिवसात पडताळणी पूर्ण करून महिला बालविकास विभागाला अहवाल सादर करण्याचे निर्देश देण्यात आले आहेत. 1 नंबरचा पॉईंट आहे, चार चाकी आढळल्यास योजनेतून अपात्र. 2 नंबरला लाभार्थी महिलेचे वय 18 ते 65च्या दरम्यान असावे. 3 नंबरला कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न 2.5 लाखाच्या आत असावे. 4 नंबरचा पॉईंट, कुटुंबातील एकही सदस्य सरकारी नोकरीत नसावा, आयकर भरणारा नसावा. 5 नंबरला संजय गांधी निराधार योजनेसारखी अन्य योजनेचा लाभ घेणारा नसावा. प्रहार संघटनेचे अध्यक्ष बच्चू कडू यांनी यावर वक्तव्य करत राज्य सरकारचा निषेध करत सरकारला खडेबोल सुनावले. लाडक्या बहिणींच्या सर्वेक्षणावर अंगणवाडी सेविकांनी बहिष्कार टाकला हे बरोबर आहे. यामुळे गावातील महिलांचे नाव अंगणवाडी सेविका कापणार तर गावात भांडणे लागणारच. मते घ्यायला तुम्ही आणि भांडणं करायला अंगणवाडी सेविका. तुम्हाला ज्या महिलांना अपात्र करायचे आहे त्यासाठी सर्वे करायला भाजपचे जिल्हाप्रमुख आमदार यांना पाठवावे, अशी खोचक टीका बच्चू कडू यांनी केली आहे. तर मित्रांनो, ही होती अंगणवाडी सेविका व मदतनीस विषयीची बातमी. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी व अंगणवाडीविषयी माहिती मिळवण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक, कमेंट करा. धन्यवाद.